Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे, कारण आज dattajayanti आहे. तुम्हा सगळ्यांना, तुमच्या कुटुंबियांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांवर स्वामींची कृपा, दत्त महाराजांचा आशीर्वाद सदैव राहो एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ काय आहे तेही सांगते. आजचा जो विषय असणार आहे तो खास दत्त जयंतीनिमित्त आहे, त्यामुळे सगळ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐका. आणि ज्यांची कुणाची अजूनही एखादी इच्छा पूर्ण झालेली नाही किंवा मनासारख्या गोष्टी काही घडत नसतील, सतत अडथळे निर्माण होत असतील, तर आवर्जून आजच्या दिवशी हा छोटासा उपाय किंवा छोटीशी सेवा तुम्ही करून बघा. निश्चितच वर्षभरामध्ये तुम्हाला पुन्हा दत्त महाराजांकडे काहीच मागण्याची गरज पडणार नाही. इतकं भरभरून तुम्हाला दत्त महाराजांकडून सगळं काही मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, जे काही माहिती असणार आहे ती खास दत्त महाराजांना आजच्या दिवशी कसा नवस करावा या संबंधी असणार आहे. आता हे बघा, आज dattajayanti आहे आणि वर्षभर आपण दत्त महाराजांकडे काही ना काही मागतच असतो. त्यामुळे आजचा दिवस आहे की निस्वार्थी भावनेने आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहे. दररोज आपण काही ना काही हट्ट करत असतो आणि दत्त महाराज आपले ते हट्ट पूर्णही करत असतात. पण आज निस्वार्थी भावनेने दत्त महाराजांसाठी एक माळ का होईना आपल्याला जपायची आहे, काहीतरी सेवा आपल्याला करायचीच आहे. या व्यतिरिक्त एखाद्या गोष्टीसाठी जर तुम्ही अतोनात मेहनत घेत आहात, त्या मेहनतीला जर फळ मिळत नसेल, कष्टाला जर फळ मिळत नसेल, तर आज तुम्ही दत्त महाराजांसाठी एक नवसही करू शकतात. हा नवस कशा पद्धतीने करायचा आहे हे आपण जाणून घेऊया. आणि तशा पद्धतीने जर तुम्ही नवस केला आणि त्या पद्धतीने जर तुम्ही नियमधर्म पाळून जर त्याचा अवलंब केला तर शंभर टक्के तुमची कुठलीही इच्छा अपूर्ण राहणार नाही. फक्त एक सांगू इच्छिते की जी कोणती इच्छा तुम्ही मनात धरणार आहात त्यासाठी तुमचे स्वतःचे प्रयत्न असणं देखील गरजेचं असणार आहे. प्रामाणिकपणे त्यासाठी प्रयत्न करा आणि मग दत्त महाराजांना साकडं घाला किंवा दत्त महाराजांना नवस करा. नक्कीच आपल्या मेहनतीचं फळ दत्त महाराज नक्कीच देत असतात. दत्त महाराज आपल्या मेहनतीला फळ शंभर टक्के देत असतात, या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा. तर बघा, आजच्या दिवशी तुम्हाला नवस करायचा आहे. आता काही ठिकाणी आज dattajayanti साजरी होणार आहे, तर काही ठिकाणी स्वामी समर्थ दिंडोरी प्रणय जे केंद्र आहे तिथे उद्याच्या दिवशी dattajayanti साजरी होणार आहे. तुम्ही आज करू शकतात किंवा उद्या केलं तरीही चालणार आहे. आता दत्त महाराजांना नवस करण्यासाठी आपल्याला मंदिरातच जायचं आहे. दत्त महाराजांचं मंदिर जर तुमच्या गावात असेल तर आवर्जून तुम्ही दत्त मंदिरात जा. या व्यतिरिक्त दत्त महाराजांचं मंदिर नसेल तर तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊ शकतात. आता काही अगदी छोटी गावं असतात तिथे दत्त महाराजांचंही मंदिर नसेल किंवा स्वामींचंही केंद्र नसेल तर मग तुम्ही घरी हा नवस करू शकता. पण हे कधी, जेव्हा तुमच्या गावात दत्त मंदिर नसेल, स्वामींचं केंद्र नसेल तेव्हा.
अशा पद्धतीने मग तुम्ही घरी करायचं आणि जे काही आपण सामान ठेवणार आहोत त्याचं नंतर काय करायचं हे पुढे जाऊन सांगणारच आहे. तर सगळ्यात अगोदर दत्त मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल. आता दत्त मंदिरात जाताना आपल्याला एक श्रीफळ घेऊन जायचं आहे आणि खडी साखरेची एक छोटीशी पुडी घेऊन जायची आहे. एवढ्या दोन गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहे. या व्यतिरिक्त तुम्ही फुलं घेऊन जाऊ शकतात, धूप अगरबत्ती घेऊन जाऊ शकतात. बाकीच्या ज्या काही गोष्टी तुम्हाला न्यायची इच्छा असेल त्या नक्कीच तुम्ही नेऊ शकतात, पण एक श्रीफळ आणि खडी साखरेची पुडी ही आपल्याला लागणारच आहे. आता हे घेऊन गेल्यानंतर दत्त महाराजांसमोर अगदी शांत मनाने उभं राहायचं आहे. मनात जे काही आचार विचार चालू असतात किंवा ज्या काही गोष्टी आपल्या मनामध्ये चालू असतात त्या थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायच्या आहे. दत्त महाराजांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करायचा आहे. ते श्रीफळ हातामध्ये घ्यायचं आहे. दत्त महाराजांना सांगायचं आहे की दत्त महाराज, तुम्ही माझे गुरु आहात आणि तुमच्या साक्षीने मी सगळ्या काही गोष्टी करत असतो. आता तुमची जी काही इच्छा आहे ती त्या ठिकाणी सांगायची आहे. जसं की मी नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न करत आहे, खूप प्रयत्न करूनही मला मनासारखी नोकरी मिळत नाही, तरीही मला मनासारखी नोकरी मिळण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि तुम्ही मला तो आशीर्वाद द्यावा एवढी मी कळकळीने तुम्हाला विनंती करत आहे. अशा पद्धतीने दत्त महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता या ठिकाणी नोकरी मी फक्त उदाहरण दिलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमची इच्छा टाकायची आहे. जसं की विवाहासंबंधी तुमची इच्छा असू शकते, या व्यतिरिक्त घरासंबंधी असू शकते, काहीही म्हणजे तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या ठिकाणी तुम्हाला सांगायची आहे. आता इच्छा सांगितल्यानंतर दत्त महाराजांना असं देखील सांगायचं आहे की दत्त महाराज, माझी अमुक अमुक इच्छा पूर्ण व्हावी त्याकरिता मी दररोज आजपासून अशी अशी सेवा करणार आहे. आता अशी अशी सेवा म्हणजे काय, तर ही सेवा तुम्हाला तुमच्या इच्छेने निवडायची आहे. सेवा म्हटलं तर भरपूर प्रकारच्या सेवा असतात, त्यामध्ये तुम्ही स्वामीचरित्र सारामृत निवडू शकतात, दत्त बावन्नीचा छोटासा ग्रंथ आहे तो तुम्ही वाचू शकतात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल की वर्षभरामध्ये मी सात गुरुचरित्र पारायण करेल, तीन करेल किंवा अकरा करेल, वर्षाला बारा करेल, द-, जसं की दर महिन्याला एक पारायण करेल, असं तुम्हाला जे झेपणार आहे ती सेवा तुम्हाला दत्त महाराजांना सांगायची आहे की मी अशी अशी सेवा करणार आहे आणि त्या सेवेचं फळ म्हणून मला माझी इच्छा पूर्ण करून हवी आहे. तर दत्त महाराज, मला तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही माझी इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहेत आणि माझ्याकडून ही सेवा देखील करून घेणार आहेत. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सेवा सांगायची, इच्छा सांगायची. आता अशा प्रकारे तुम्ही जेव्हा सेवा सांगणार आहात तेव्हा त्या सेवेचा अगोदर तुम्ही स्वतः विचार करा की ती सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे का, कारण आपण सेवा करायचं कबूल करतो पण त्या सेवेमागचे जे नियम असतात ते देखील पाळले गेले पाहिजे. आपल्याला तेवढी सेवा करणं शक्य होणार का किंवा ते नियम पाळले जाणार का आपल्याकडून, हा देखील आपल्याला विचार करायचा आहे. दत्त महाराज म्हणत नाही की तुम्ही खूप मोठी सेवा निवडा, खूप अवघड सेवा निवडा. दत्त महाराज फक्त आपल्याकडून एकच अपेक्षा ठेवतात की आपण जी काही थोडी थोडकी सेवा करणार आहोत ती मनोभावे करणार आहोत. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य असणार आहे तरच तुम्ही ते कबूल करा, कारण त्याबाबतचे नियम देखील आपल्याला पाळणं शक्य झालं पाहिजे, हा फक्त विचार करा. या व्यतिरिक्त तुम्ही एक माळ जप, मी रोज दत्त महाराजांच्या नावाने जपणार आहे किंवा स्वामींच्या नावाने दररोज एक माळ जपणार आहे किंवा दररोज मी गुरुचरित्र अवतरणिका वाचणार आहे. जी सोपी सेवा वाटणार आहे ती तुम्ही निवडा. आता सोपी का बरं, तर हे बघा, आपण एखादी सेवा करणार आहोत ना, तर आपली नोकरी असते, व्यवसाय असतो, बाहेर जायचं असतं, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी सांभाळून आपल्याला तितकासा वेळ पुरेसा मिळणं गरजेचं आहे. मग धावपळीत केलेली सेवा काहीही उपयोगाची नाही. त्यामुळे अगदी शांत मनाने शांत चित्त ठेवून जर आपण ती सेवा केली तरच ती भगवंतापर्यंत पोहोचत असते. म्हणून सेवा निवडताना सगळ्या गोष्टींचा विचार करा. आता ही जी सेवा तुम्ही निवडणार आहात त्याचा कालावधी तुम तुम्हाला स्वतःला ठरवायचा आहे. जसं की उदाहरणार्थ तुम्ही तारक मंत्राची सेवा निवडली असेल तर मी अकरा दिवस तारक मंत्र दररोज अकरा वेळेस म्हणेल, एकवीस वेळेस म्हणेल किंवा एकशे आठ दिवस मी सलग तारक मंत्र म्हणणार आहे. अशा प्रकारे तुम्ही दिवस किती दिवस करायचे आहे ते देखील तुम्हाला निवडायचं आहे. त्यामुळे कुठली सेवा करायची याविषयीचे नियम काय आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. नक्कीच त्याचे नियम मी तुम्हाला कमेंटद्वारे सांगेल, कारण आता प्रत्येक सेवेचे नियम सांगायला गेलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे तुम्हाला जर विचारायचं असेल तर पर्सनली मी तुम्हाला तसं कमेंट करून उत्तर देईल. आता इच्छा सांगून झाल्यानंतर दत्त महाराजांना आपण सेवा काय करणार आहोत हे सांगून झाल्यानंतर तो जो नारळ आहे तो आपल्याला दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे. ती खडी साखरेची पुडी जी आहे ती देखील त्या ठिकाणी प्रसाद म्हणून ठेवून द्यायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जे काही घेऊन गेला आहात, हार असेल, फुलं असतील, जे काही घेऊन गेला आहात ते देखील त्या ठिकाणी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दत्त महाराजांना नवस करायचा आहे. आता या ठिकाणी दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायचं म्हटल्यावर शब्दशः अर्थ घेऊ नका. काही मंदिरांमध्ये किंवा आज दत्त जयंती आहे किंवा उद्या दत्त जयंती असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी गर्दी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी चरणांना स्पर्श करता येईल असे तुम्ही अपेक्षा ठेवू नका, कारण त्या ठिकाणचे देखील काही नियम असणार आहे, आपल्याला ते पाळणं बंधनकारक असणार आहे. म्हणून तुम्ही अगदी बाहेर जरी ते नारळ ठेवलं, बाहेर म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर बास्केट वगैरे ठेवलेले असतात, त्या ठिकाणी जरी तुम्ही ते श्रीफळ ठेवून दिलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तो नारळ, नवसाचा जो नारळ आहे तो आपल्याला दत्त महाराजांना अर्पण करायचा आहे. दत्त महाराजांचं मंदिर नसेल तर स्वामींच्या केंद्रातही तुम्ही अर्पण करू शकतात. आता हे झालं मंदिरातलं. ज्यांना मंदिरात जाणं शक्य होणार आहे त्यांनी आवर्जून मंदिरात, केंद्रात, मठात जाऊनच नवस करायचा आहे. पण ज्यांच्या गावात मंदिर नाही, केंद्र नाही, त्यांनी घरी नवस करायचा. पण नवस करताना ही जी काही प्रोसेस मी तुम्हाला सांगितली ती अशाच पद्धतीने करायची. आपल्या घरामध्ये जो दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामींचं स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, त्यासमोर हा नारळ ठेवायचा. एक रात्रभर तो नारळ तिथेच ठेवून द्यायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो जो नारळ आहे तो उचलून घ्यायचा, छानपैकी एका पिशवीमध्ये गुंडाळून ठेवायचा आणि अशा ठिकाणी ठेवायचा जिथे कुणाला जिथे कुणाचा त्या ठिकाणी स्पर्श होणार नाही. आणि हा जो नारळ आहे तो जितक्या लवकर तुम्हाला केंद्रात, मठात जाणं शक्य होणार आहे तितक्या लवकर जाऊन एखाद्या मंदिरात तुम्हाला ठेवून यायचा आहे. मंदिर मग तुमच्या गावाबाहेरचं असलं तरीही चालेल, पण दत्त महाराजांचं किंवा स्वामींचं असायला हवं एवढं या ठिकाणी लक्षात घ्या. फार काळ तो नारळ घरामध्ये ठेवू नका, लवकरात लवकर मंदिरात ठेवून देण्याचा प्रयत्न करा. तर स्वामी भक्त हो, दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त महाराजांना अशा प्रकारे नवस करून बघा, शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. फक्त इच्छेसाठी तुमचे स्वतःचे प्रामाणिकपणे कष्ट देखील करा, त्यासोबतच आपले कर्म देखील चांगले ठेवा. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच विचारू शकता. आता एखाद्या महिलेने जर एकशे आठ दिवसांचा संकल्प घेतला असेल तर मध्ये मासिक धर्म येणार आहे, तेवढे दिवस आपल्याला स्किप करायचे असतात आहे, हे तर सगळ्यांना ठाऊकच आहे. या व्यतिरिक्त सुतक आलं तरीही आपल्याला ते दिवस स्किप करायचे आहे आणि नंतर पुन्हा सेवा कंटिन्यू चालू ठेवायची आहे. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.